मित्रांनो, भारतीय संस्कृतीत सोनं केवळ दागिना नसून एक पारंपरिक आणि सामाजिक मूल्य असलेली गोष्ट. विवाह, सण आणि विविध धार्मिक प्रसंगांमध्ये सोन्याला महत्त्व दिलं जातं. त्याचबरोबर सोनं ही एक आर्थिक मालमत्ता म्हणूनही महत्त्वाची मानली जाते. एप्रिल 2025 मध्ये 24 कॅरेट सोन्याचा दर 91,000 प्रति 10 ग्रॅमच्या आसपास आहे. गेल्या काही महिन्यांमध्ये या किमतीत लक्षणीय वाढ झाली आहे. त्यामुळे एक सामान्य प्रश्न अनेक ठिकाणी विचारला जात आहे, तो म्हणजे सोनं परत स्वस्त होईल का? पाहूयात सध्याच्या किमती वाढीची कारणं. पहिलं म्हणजे आंतरराष्ट्रीय घडामोडी. जगभरात घडणाऱ्या राजकीय आणि सामरिक घटनांचा थेट परिणाम सोन्याच्या किमतींवर होतो. सध्या विविध देशांमध्ये सुरू असलेल्या संघर्षामुळे बाजारात अनिश्चितता आहे आणि अशा परिस्थितीत सोन्याकडे सुरक्षित मालमत्ता म्हणून पाहिलं जातं. दुसरं कारण म्हणजे चलन मूल्य. डॉलरच्या तुलनेत रुपयाच्या मूल्याचा घसरणीचा कल दिसतो. जेव्हा रुपया कमजोर होतो तेव्हा भारतात आयात होणारं सोनं महाग होतं. तिसरा परिणाम म्हणजे महागाईचा परिणाम. महागाई वाढल्यावर सोन्याकडे मौल्यवान संपत्ती म्हणून पाहिलं जातं. त्यामुळे महागाई दर वाढल्यावर सोन्याची मागणी वाढते. चौथं कारण आहे ते म्हणजे बँकांचा सहभाग. काही देशांच्या केंद्रीय बँकांनी मोठ्या प्रमाणात सोनं खरेदी केलं आहे. ही खरेदी थेट किमती वाढवणारी भूमिका बजावते. पण भावी काळात किमती कमी होण्याची शक्यता का विचारली जाते? याचं पहिलं कारण म्हणजे उत्पादनात वाढ. जगभरातील सोनं खाण कंपन्यांनी उत्पादन वाढवल्यास पुरवठा वाढू शकतो. पुरवठा वाढल्यावर किमतीत घसरण होण्याची शक्यता अनेक विश्लेषकांनी व्यक्त केली आहे. दुसरं म्हणजे मागणीतील बदल. सध्याच्या उच्च किमतीमुळे काही बाजारांमध्ये मागणी कमी झाल्याचं निरीक्षण नोंदवण्यात आलं आहे. याचा परिणाम किमतींवर देखील होऊ शकतो. तिसरं कारण म्हणजे आंतरराष्ट्रीय स्थैर्य. जर भविष्यात जागतिक स्तरावर स्थैर्य निर्माण झालं तर सोन्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलू शकतो. अशा घडामोडींचाही प्रभाव किमतींवरती होतो. चौथं म्हणजे व्याजदर आणि शेअर बाजार. काही देशांमध्ये व्याजदर वाढत असल्याने अन्य गुंतवणुकीच्या पर्यायांकडे लक्ष वळल्याचं निदर्शनास आलं आहे. परिणामी सोन्याची मागणी मर्यादित राहू शकते. पाहूयात यावरती तज्ज्ञ आणि संस्थांचे अंदाज काय. मॉर्निंग स्टार या जागतिक गुंतवणूक विश्लेषण संस्थेने 2025 नंतरच्या काळासाठी एक विश्लेषण प्रसिद्ध केलं. त्यांच्या अभ्यासानुसार सोन्याच्या किमतीत 30% ते 40% इतकी घसरण होण्याची शक्यता नमूद करण्यात आली आहे. या घसरणीनंतर किंमत 60,000 ते 65,000 प्रति 10 ग्रॅम दरम्यान असू शकते. काही आर्थिक संस्था आणि विश्लेषकांनी या उलट मत व्यक्त केलं आहे. काही अंदाजानुसार सोन्याच्या किमती 1,10,000 किंवा त्याही पुढे जाऊ शकतात. त्यांनी यामागे संभाव्य आर्थिक मंदी, चलन मूल्य घसरण आणि जागतिक तणाव हे कारणं दिली आहेत. एकाच मुद्द्यावर विविध संस्था वेगवेगळे अंदाज व्यक्त करत आहेत हे पाहायला मिळतं. त्यामुळे कोणताही निश्चित कल ठरवणं कठीण आहे.
आता यामागचा ऐतिहासिक संदर्भ पाहायला गेला तर 2020 कोविड-19च्या महामारीच्या काळात सोन्याच्या किमती 56,000 पर्यंत पोहोचल्या होत्या. 2022 मध्ये किमती या काहीशा स्थिर राहिल्या, साधारणतः 50,000च्या आसपास होत्या. 2023 ते 2024 यामध्ये जागतिक तणाव आणि महागाई वाढल्यामुळे किमतीत पुन्हा वाढ झाली. 2025 मध्ये किमती 90,000च्या आसपास स्थिरावल्या. भारतात पारंपरिक दागिने खरेदीशिवाय अनेक पर्याय उपलब्ध झाले आहेत, जसं की sovereign gold bond, gold exchange traded funds, digital gold आणि ज्वेलरी स्कीम्स. हे पर्याय मागील काही वर्षात लोकप्रिय झाले आहेत. या पर्यायांमुळे सोन्यात गुंतवणुकीच्या पद्धतीत बदल झाला आहे. सोनं हे पारंपरिक तसेच आर्थिकदृष्ट्या महत्त्वाचं मानलं जाणारं माध्यम आहे. सध्याच्या जागतिक परिस्थिती, चलनमूल्य आणि आर्थिक घडामोडींमुळे त्यांच्या किमती वाढल्या आहेत. मात्र काही संस्थांनी आगामी काळात किमतीत घसरण होण्याची शक्यता दर्शवली आहे, तर काहींनी त्यांच्या किमती आणखी वाढण्याची शक्यता नमूद केली आहे. सोन्याच्या दरावर परिणाम करणारे अनेक घटक हे गुंतागुंतीचे असतात, म्हणूनच सोन्याच्या भावी किमतींबाबत निश्चित माहिती सांगणं कठीण असतं. केवळ परिस्थितीवर आधारित विश्लेषण करून अंदाज व्यक्त केला जातो.